मुंबई आग्रा महामार्गावरील कसारा घाटात विचित्र अपघात झालाय. ब्रेक फेल झाल्यानंतर कंटेनरनं सहा ते सात वाहनांना जोरदार धडक दिली आहे. अपघातात तेरा प्रवासी जखमी झाले तर वाहनांचं अतोनात नुकसान झाले. एकीकडे मुंबई नाशिक महामार्गावर शहापूरजवळ मोठी वाहतूक कोंडी झाली आहे, तर दुसरीकडे कसारा घाटात मोठी दुर्घटना घडली आहे. ब्रेक फेल झालेल्या एका कंटेनरनं सहा ते सात वाहनांना धडक दिली. या अपघातात सुमारे तेरा ते चौदा प्रवासी जखमी झालेत. नाशिकहून मुंबईला जाणाऱ्या कंटेनरचे ब्रेक फेल झाल्याचं चालकाच्या लक्षात आलं. त्यानं इमर्जन्सी ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, पण तोही अयशस्वी ठरला. तेव्हा चालकानं ओरडून वाहन चालकांना सांगण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र जोराचा पाऊस आणि काचा बंद असल्यानं चालकाच्या ओरडण्याचा काहीही परिणाम झाला नाही आणि दुर्घटना टाळण्याच्या प्रयत्नात कंटेनर रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या वाहनांवर जाऊन आदळला. अपघातामुळे काही काळ कसारा घाटात वाहतूक कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना नजीकच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघातात तेरा ते चौदा प्रवासी जखमी झालेत. नाशिक मुंबई महामार्गावर मोठमोठ्या खड्ड्यांमुळे गेल्या काही दिवसांपासून मोठी वाहतूक कोंडी होत आहे. विकेंडमुळे नाशिक मुंबई महामार्गावर नेहमीपेक्षा जास्त वर्दळ होती. प्रतिनिधी राजू देवळेकरसह गुड्डू शेख, दिशा न्यूज, इगतपुरी.